एकटा शिक्षक, एक मी आणि सगळ्या गोष्टी करायच्या. म्हणजे मलाच क्लर्क बनायचं आहे, ॲबसेंट विद्यार्थ्यांना कॉलिंग मलाच करायचं आहे, साफसफाई पण मलाच करायची आहे. की प्रत्येक बंद दरवाजाला एक चावी असते, त्यामुळे प्रत्येक चॅलेंजला एक कुठलं तरी सोल्युशन असतं.
मी जसं फेस केलं होतं, मी खूप कन्फ्यूज होतो, मी खूप डिप्रेस झालो होतो आणि तेच मी ह्या मुलांमध्ये बघतोय.
आणि एकदा शाळेमध्ये असताना की जे शिक्षक दिन असतो, शिक्षक दिनाच्या दिवशी आमच्या शाळेमध्ये एक तो प्रोग्राम असतो की विद्यार्थ्यांना शिक्षक बनवलं जायचं आणि शिकवलं जायचं. तर मी इयत्ता 8वीला असताना 9वीच्या विद्यार्थ्यांना शिकवण्याची संधी मला मिळाली. सो 9वीच्या विद्यार्थ्यांना इतिहास विषय शिकवत असताना मी थोडासा घाबरलोच होतो, पण विषय शिकवला, उत्तम पद्धतीने शिकवला. आणि दुपारच्या वेळेमध्ये जेव्हा मी वर्गातून बाहेर पडलो तेव्हा त्या 9वीच्या विद्यार्थ्यांनी मला येऊन सांगितलं खूप छान शिकवलं म्हणून. म्हणजे मला शिकवता येऊ शकतं असा अनुभव पहिल्यांदा मला तेव्हा मिळाला. मग त्या दृष्टीने प्रवास चालू झाला, त्या दृष्टीने अभ्यास सुरू झाला आणि 12वीमध्ये चांगले पर्सेंटेज मिळाल्यामुळे D.Ed.ला ॲडमिशन मिळालं. D.Ed.ला ॲडमिशन मिळाल्यानंतर 2 वर्षाचं 2010पर्यंत 10 साली माझं D.Ed complete झालं. आणि D.Ed complete झाल्यानंतर पुढे काय करायचं, कारण D.Ed.च्या 2010ची बॅच म्हणजे CETची शेवटची बॅच, त्याच्यानंतर CET गव्हर्नमेंटने घेतलीच नाही, त्यामुळे शिक्षक भरती पूर्णपणे थांबली. त्याच्यानंतर एका आमच्या ज्या शाळेमध्ये मी शिकलो तिथे विनानुदानित शाळा म्हणून 5वी ते 7वीचे वर्ग होते आणि त्या वर्गांवर शिकवण्याची संधी मला मिळाली. तर तिथे पुढे काहीतरी आपलं जॉबचं होईल असा हेतूने मी तिथे गेलो. एक वर्ष तिथे जॉब केल्यानंतर समजलं की अनुदान मिळणं खूप कठीण गोष्ट आहे, कारण पुढे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांची संख्या कमी होत चालली होती आणि जर तुकडीच नसेल तर अनुदान मिळणं कठीण आहे. आणि हा विचार करून मी 2011 साली गाव सोडलं आणि मुंबईत स्थलांतरित झालो. मुंबईत आल्यानंतर पुढे काय करायचं, म्हणजे जे मिळेल ते करायची जबाबदारी किंवा म्हणतात ना की एक इच्छा होती की काहीतरी करायचं, म्हणजे आपण गावावरून इकडे आलो तर लोकांना वाटलं नाही पाहिजे गावाकडच्या की अरे गेला आणि काहीच नाही केलं. मग सुरुवात केली की याच फील्डमध्ये कुठे मिळते का बघितलं, तर त्यासाठी मी वेगवेगळ्या शाळांवर अर्ज केले, इंटरव्ह्यूसाठी बोलवलं गेलं, इंटरव्ह्यूसाठी पण गेलो. पण सिलेक्शनच्या वेळी थोडा म्हणतात ना की पुढे भविष्यात काहीतरी तुमचं काम व्हायला पाहिजे असेल तर पैसे द्यावे लागतील, असं हे सगळीकडेच चालतं. त्यामुळे पैशाची तेवढी तजवीज नसल्यामुळे मी तो विचार सोडून दिला आणि आमच्या रिलेटिव्हचे जे क्लासेस होते वरळीला तिथे मी एक वर्ष जॉब केला. तिथून एक अनुभव मिळाला की कसा क्लास रन करतात किंवा क्लासेसमध्ये कसं शिकवलं जातं, कारण शाळेमध्ये शिकवण्याची पद्धत आणि क्लासचा हेतू आणि क्लासमध्ये शिकवण्याची पद्धत या प्रचंड वेगळ्या गोष्टी आहेत. आणि तो अनुभव घेतल्यानंतर माझ्या लक्षात आलं की दोन गोष्टी माझ्यासमोर होत्या की एक MPSC करायचं किंवा क्लासेसमध्ये. पण मग नेमकं कुठलं फील्ड आपल्यासाठी चांगलं आहे, कारण MPSCमध्ये नशिबाचा पण तेवढाच भाग आहे आणि त्याचबरोबर अभ्यास पण, आणि त्याचबरोबर कुटुंबाची जबाबदारीसुद्धा आहे. मग यामध्ये नेमकं काय निवडायचं? आणि मग मी सुरुवातसुद्धा केली MPSCच्या अभ्यासाची आणि इकडे क्लासेस पण सुरू केले. त्याचबरोबर एक 10-12 विद्यार्थी सुरुवातीला जूनमध्ये मला मिळाले, 2013 सालची गोष्ट आहे. 10-12 विद्यार्थ्यांच्या सोबत मी काम सुरू केलं.
आणि मग हळूहळू त्याच विद्यार्थ्यांनी बाकीच्या मुलांना, इतर मुलांना सांगून सांगून, म्हणजे जूनमध्ये जी 10 विद्यार्थी होती तीच माझी ऑगस्टमध्ये संख्या झाली एकूण 70 विद्यार्थी. 2013 साली 70 विद्यार्थ्यांसह मी सुरू केलेला क्लास होता तो. आणि त्याच्यानंतर 2014 साली मी विचार केला की आपण याच फील्डमध्ये जर अजून चांगलं केलं तर बऱ्यापैकी पैसे मिळायला लागले होते. मग याच फील्डमध्ये आणखी चांगलं केलं तर आणि नवीन विद्यार्थ्यांना आपल्याला घडवता येईल आणि त्याचबरोबर आपला उदरनिर्वाह पण चांगला होईल. आणि मग ती सुरुवात या क्लासेस फील्डमध्ये या दिशेने झाली.
मी हे चॅलेंजेस फेस करत असतो कारण आपल्याकडे जे स्टुडंट्स येतात ते एकाच स्कूलचे नाहीत, ते वेगवेगळ्या स्कूलचे स्टुडंट्स आहेत आणि प्रत्येक स्कूलचा पॅटर्न वेगळा आहे. त्यांच्या एक्झाम्स तर त्यांच्या युनिट टेस्ट आणि सेमिस्टर अशा एक्झाम्स होत असतात, पण त्यांचा पॅटर्न वेगळा आहे असल्यामुळे आम्हाला प्रत्येक स्कूलप्रमाणे त्यांना घ्यावं लागतं. आता कसं आहे की एवढे सगळे स्टुडंट्स एकत्र असल्यामुळे त्यांच्या प्रत्येक parents to one to one जाणं जरा मुश्किल जातं. पण त्याचसोबत जर मुलं पॅरेंट्ससोबत आम्ही जर बोललो नाही तर मुलं घरी काही सांगत नाहीत. आम्ही क्लासमध्ये एफर्ट्स घेतोय पण तेच घरी रिफ्लेक्ट होतं असं नाही आहे की मुलं काहीतरी घरी वेगळं सांगतील. तर मग त्यासाठी आम्ही काय करतो की parents मीटिंग तर असतातच, पण पॅरेंट्सना एक वेगळा, कारण लॉकडाऊन नंतर आणि आधीपासून सुद्धा मुलांचा आणि पॅरेंट्सचा तेवढा संपर्क येत नाही. म्हणजे मुलं घरी तेवढं चांगलं डिस्कस करत नाहीत, संवाद कमी पडतो. तर मग त्यासाठी आम्ही एक सोल्युशन काढलं की असे आम्ही 11 हॅबिटचं शीट देतो. 11 हॅबिट शीट काय आहे तर एक आयडियल स्टुडंट, सक्सेसफुल स्टुडंट होण्यासाठी त्यांच्यासाठी काही 11 क्वेश्चन्स आम्ही निवडले. हे 11 क्वेश्चन्स असे हे मुलांसाठी नाही तर पॅरेंट्ससाठी आहे, आयडियल स्टुडंटसाठीच आहे. पण हे parents काय करतात, हे क्वेश्चन्स रीड करतात आणि मग मुलांना विचारतात की तू हे केलंस का? मग मुलं बोलतात की ठीक आहे, येस किंवा नो. येस असेल तर ठीक, नसेल तर क्रॉस.
चॅलेंजेस तर बरेच बरेच होते, कारण शाळेवर तर काम केलं होतं, म्हणजे शिकवायचं कसं हे माहीत होतं, पण नेमकं हँडलिंग कसं करायचं हे माहीत नव्हतं. आणि मग त्याच दृष्टीने सुरुवात केली. सुरुवातीला जेव्हा मी क्लासेस 2013 सालची गोष्ट आहे की जेव्हा मी जिथं राहायचो तिथेच वरती 1+1 असा माळा होता आणि त्या माळ्यावर क्लासेस चालू केले होते. मुलं खाली बसायची आणि व्हायचं काय, आपल्याला नॉलेज आहे, शिकवायचं कसं हे माहिती आहे, बट नेमकं रिझल्ट आणण्यासाठी काय केलं पाहिजे ह्या गोष्टी प्रयोगातूनच समजणार होत्या. आणि मग त्यावेळी चॅलेंज नंबर 1 की एकटा शिक्षक, एक मी आणि सगळ्या गोष्टी करायच्या. म्हणजे मलाच क्लर्क बनायचं आहे, ॲबसेंट विद्यार्थ्यांना कॉलिंग मलाच करायचं आहे, साफसफाई पण मलाच करायची आहे आणि त्याचबरोबर रिझल्टसुद्धा आणायचा आहे, त्याचबरोबर सगळ्या विषयांमध्ये एक्सपर्ट बनायचं आहे. कारण या गोष्टी झाल्याशिवाय एक चांगला क्लास रन करता येणार नाही आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघताना सुरुवातीला जवळजवळ मी 15-15, 16-16 तास क्लासेसमध्ये काम करायचो, म्हणजे पेपर चेकिंगसह सगळं सगळं काम. त्याच्यामध्ये मग जर मला समजा मग गणितामध्ये काय मला स्वतःला अडचणी आहेत तर ते पहिल्यांदा शिकायचं आणि नंतर विद्यार्थ्यांना शिकवायचं. आणि ह्या सगळ्या गोष्टी करता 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 स्वतःमध्ये एक डेव्हलपमेंट आली. आणि त्याच्यानंतर एक स्वतंत्र जागा पाहिजे होती आणि स्वतंत्र जागा मिळवण्यासाठी पैसे पण पाहिजेत, कारण रूम त्याचा डिपॉझिट देणं आहे, रेंट देणं आणि या सगळ्या गोष्टींचा, कारण एक व्यावसायिक हेतू त्यावेळी नव्हता, त्यामुळे पैसे कुठून मिळवायचे आणि जर नाहीच चाललं तर ते आपल्यावर जर आलं, कारण ती भीती असते. आपण वेगवेगळ्या बातम्या पण ऐकलेल्या असतात की कर्जबाजारी झाल्यानंतर काय होतं ते सगळं, ते मला नाही करायचं होतं. म्हणून म्हणून एक एक स्टेप सावध पद्धतीने घेऊन मी मग नेक्स्ट इयरला विचार केला की 2 क्लासरूम झाले पाहिजेत आपले स्वतःचे, आणि असे गोल्स ठेवत ठेवत आपण ते अचीव करू शकतो. आणि त्यासाठी मग चॅलेंज नंबर 1 की एकटा माणूस असला तर काय करणार. मग त्यासाठी मी माझेच कॉलेजचे एक ज्युनियर होता, तो teacher होता आणि त्याला MPSC करायचं होतं. मग त्याला मी अप्रोच केला की तू माझ्यासोबत जॉईन कर, तुझ्या मोकळ्या वेळेमध्ये तू MPSCची तयारी कर, तुझी राहण्याची खाण्याची सोय करतो. आणि सुरुवात माझी तिथून झाली. आणि अजून मग लोकं भेटत गेली, मग लोकांना ज्यांना गरज होती कामाची, जे काहीतरी इतर पुढे काहीतरी भविष्यात करायचं होतं पण आता सध्या स्टार्ट मिळत नव्हती, आणि अशा लोकांना एकत्र घेऊन मग ती सुरुवात झाली. आणि मग अशा पद्धतीने हळूहळू एका वेळेस असं झालं होतं की माझ्याकडे शिक्षक म्हणजे दिवाळीमध्ये 2 शिक्षक सुरुवातीला होते पहिल्याच वर्षी, आणि ते 2 शिक्षक दिवाळीमध्ये त्यांनी सांगितलं की राजीनामाच दिला की मी इथून पुढे येणार नाही. आणि मग दिवाळीच्या सुट्टीमध्ये एक 6-7 दिवसांचा गॅप होता, त्या 6-7 दिवसांमध्ये मला नवीन 2 शिक्षक जॉईन करून घ्यायचे होते. माहीत नव्हतं कसं करायचं. बट मग अशा वेळी मी काय केलं की जे आपल्या आजूबाजूचे क्लासेस आहेत त्यांच्याकडे कोणाचे बायोडेटा आलेत का, त्यासाठी मी त्यांना भेटी दिल्या. काहींनी चांगलं सहकार्य केलं, काहींनी म्हटलं आता हा कॉम्पिटिटर आहे त्याला कशाला मदत करायची. मग अशा पद्धतीने पण अशा बऱ्याचशा गोष्टी झाल्या. तर हे चॅलेंजेस येत गेले. पण कसं असतं की माझा एक ठाम विश्वास आहे की प्रत्येक बंद दरवाजाला एक चावी असते, त्यामुळे प्रत्येक चॅलेंजला एक कुठलं तरी सोल्युशन असतं, ते मिळतं. एकतर मिळत नसेल तर वेळ जाऊ द्यायचा, त्या वेळेनंतर ठराविक काळानंतर आपल्याला त्याचं उत्तर नक्की मिळतं.
मला तर पहिलं माझ्या कॉलेज जीवनापासून जावं लागेल. म्हणजे अगदी जसं 10वीपर्यंत शिवाजी सरांनी तुम्हाला आधीच सांगितलं की 10वीपर्यंत आम्ही गावच्या स्कूलमध्ये शिकलो आणि तिकडे असे काही जास्त ऑप्शन्स नव्हते. आणि मी 10th नंतर मी इथे मुंबईला जाऊन मामाकडे शिकायला आलो. आम्ही गावाकडेच राहायचो पहिले. मामाकडे शिकायला तेव्हा मामाकडे मी सायन्स घेतलं होतं, परेलला माझं कॉलेज होतं. आणि जेव्हा पहिल्यांदा गावचं शिक्षण, जिकडे आम्हाला एक शिक्षक सगळ्या विषयांसाठी असायचा आणि तेही फार क्वचित शिकवायचे आणि खूपच डिफिकल्ट होतं तिकडे स्टडीजचा विचार केला तर. आणि इकडे सायन्सला आल्यावर ना मी ते इकडचं सगळं कल्चर बघितलं, मुलं किती स्मार्ट आहेत, बोलायला किती कॉन्फिडंट आहेत, आणि मी आधीच डिमोटिवेट होतो या सगळ्या गोष्टी बघून. आणि त्या सायन्स थोडं मला डिफिकल्ट गेलं. आणि त्यानंतर मी विचार केला काय करायचं पुढे, ते इंजिनिअरिंगला जायचं का, तिथे तेवढा CETमध्ये स्कोअर नव्हता. त्यानंतर फायनान्शियल कंडिशन एवढी चांगली नव्हती. तर मी विचार केला काहीतरी दुसरं करावं. आणि थोडंसं रिसर्च केल्यावर खूप कन्फ्यूज होतो, खूप स्ट्रेस आला होता आणि असं कधी कधी वाटायचं की काहीच करू शकत नाही पुढे, कारण चांगले ऑप्शन्स, करिअर ऑप्शन्स मिळत नव्हते आणि guidance ही तेवढं चांगलं नव्हतं. आणि मग खूप थोडा रिसर्च केला, चांगल्या एक्सपर्टना भेटलो आणि त्यानंतर मी BMS केलं मॅनेजमेंट स्टडीजमध्ये आणि ते मला खूप आवडलं. आणि मग त्यानंतर असा विचार केला की पुढे MBA करून चांगल्या MNC कंपनीमध्ये चांगल्या प्रकारचा जॉब वगैरे मिळेल. आणि असं करता करता side by side Shivaji sir classes घेत होते, त्यामध्ये मी काही लेक्चर्स घ्यायचो, शिकवायचो, parents सोबत बोलायचो. तर ह्या सगळ्या गोष्टी करता करता मला एक कुठेतरी क्लिक झालं की ग्रॅज्युएशन झाल्यावर क्लिक झालं की मी जसं फेस केलं होतं, मी खूप कन्फ्यूज होतो, मी खूप डिप्रेस झालो होतो आणि तेच मी ह्या मुलांमध्ये बघतोय की मुलं आजही तेवढेच, शहरात जरी असले तरी तेवढेच कन्फ्यूज आहेत. आजही 10th झालं की मुलांना, 10th काय ग्रॅज्युएशन झाल्यासोबत मला मुलांना, माझ्यासोबतच्या मित्रांना माहीत नव्हतं की पुढे काय करायचं, मग आतापर्यंत तुम्ही काय करत होतात. मग ही स्टेप्स आहेत ना हे करिअर guidence च्या, त्या सगळ्या school सेक्शनपासूनच चालू झाल्या पाहिजेत. आणि मग तेव्हा मला क्लिक झालं की माझी आवड तर पहिला वेगळं होतं, मला काहीतरी वेगळं करायचं होतं, पण मी ह्यांच्या मुलांसोबत राहून राहून आणि त्यांचे चॅलेंजेस सॉल्व्ह करता करता मला त्या गोष्टी आवडायला लागल्या. आणि मग आता तुम्ही जो प्रश्न विचारला होता की तुम्हाला पर्सनल जीवन आणि ह्या सगळ्या गोष्टींचं कसं काय तुम्ही मॅनेज करता, तर मला आता पर्सनल लाईफ काय राहिलीच नाही. जे काय आहे ना ते माझं करिअर पण इकडेच आहे आणि माझं पर्सनल लाईफ पण त्या मुलांसोबत आहे. आम्ही सुट्टी घेत नाही, आम्ही आठवड्याचे 7ही दिवस काम करतो. उलट लोकांना रविवारी सुट्टी असते, आम्ही रविवारी जास्त वेळ क्लासमध्ये असतो. ठीक आहे. आणि हे काम म्हणून करतच नाही. कदाचित मी कुठे कम्प्युटर समोर काम करून दिवसभर काम करून थकल्यावर घरी अगदी स्ट्रेसनी झोपलो असतो, पण आज मी तुम्हाला गॅरंटीड सांगू शकतो की आठवडाभर जरी तुम्ही कंटिन्यू शिकवलं, 10-12 तास जरी शिकवलं, तरी प्रत्येक दिवशी घरी जाऊन आम्ही एकदम सुखाने झोप लागू शकते. कारण आम्हाला माहिती आहे की स्ट्रेस तर काही नाही, कारण ह्या आवडीच्या गोष्टी झाल्यात आम्हाला. आणि जर कुणाच्या स्टुडंटच्या लाईफमध्ये थोडं तरी व्हॅल्यू कॉन्ट्रीब्युट केली तर मग ते त्याचं समाधान आम्हाला मिळतं आणि त्यातून आम्ही आरामात जीवन जगतो. आणि मला हे कधीच असं डाऊट नाही आला की माझं पर्सनल लाईफ कसं कुठे बाजूला राहते की काय, कारण ह्या गोष्टी मी खूप एन्जॉय करतोय आणि त्याच्यामध्ये मला खूप आवड सुद्धा आहे. आणि असेच थोडक्यात काय, जर सक्सेसच्या जर डेफिनेशन आपण बघितली की मुलं आपण बोललो की हे करिअर केलं आपण सक्सेसफुल होऊ, किंवा ही गाडी घेतल्यावर सक्सेसफुल होऊ, बंगला असल्यावर सक्सेसफुल होऊ, पण माझ्यासाठी जर विचार केला ना तर मला जर त्यातून सॅटिस्फॅक्शन मिळतंय ना, त्यातून मला समाधान मिळतंय, तर मग ते माझ्यासाठी सक्सेस आहे. आणि मग यातून मला समाधान मिळतंय आणि मी सक्सेसफुल लाईफ जगतोय असं मला वाटतंय. भरपूर काही करण्यासारख्या गोष्टी आहेत, नक्कीच आहे, पण ह्या सध्या मी जे त्या प्रेझेंट मुवमेंटमध्ये जगतोय त्यामध्ये मी खूप समाधानी आहे.
म्हणजे मी असं म्हणेन की त्या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये बरेच बदल मुलांमध्ये झालेले आहेत. त्याच्या आधीचे विद्यार्थी होते ते मोबाईलवर एवढं कॉन्सन्ट्रेट नसायचं त्यांचं, की शिक्षणाबरोबर अभ्यासाबरोबर मोबाईलचा परिणाम खूप कमी होता. पण लॉकडाऊनमध्ये त्यांच्या हातात आयता मोबाईल आला आणि आयता मोबाईल आल्यानंतर की त्यांना आहे ना त्या मोबाईलमध्ये चांगल्या गोष्टींपेक्षा ज्या वाईट गोष्टी आहेत त्या जास्त अट्रॅक्ट करू लागल्या. आणि त्याच्यामुळे म्हणजे मला आठवत नाही की याच्या आधी मुलं स्नॅपचॅटवर होती का, पण लॉकडाऊननंतर बरेचशी मुलं स्नॅपचॅटवर, म्हणजे काय झालं, मी अभ्यास करता करता बोर झालो तरी पण स्नॅपचॅटवर काहीतरी टाकायचं बोरिंग किंवा काहीतरी आहे. आणि त्याच्यातून काय झालं आहे की बरीचशी मुलं ना त्या अभ्यासाच्या व्यतिरिक्त जे कॉन्सन्ट्रेशन आपण म्हणतो 2 तासाचं पाहिजे, 3 तासाचं पाहिजे, ते कॉन्सन्ट्रेशन आत्ताच्या पिढीमध्ये खूप कमी, म्हणजे हार्डली 5% स्टुडंट असेल की ज्यांच्याकडे कॉन्सन्ट्रेशन आहे. बाकीच्यांकडे मला ते कॉन्सन्ट्रेशन खूप कमी दिसतं. 5-5 मिनिटांनी त्यांच्या म्हणजे अभ्यासाला बसला ना एखादा विद्यार्थी की त्याच्या हाताखाली मोबाईल पाहिजे असं त्यांना वाटतं. आणि मग ते पालकांना कारण देत असतात की काहीतरी अडचणी येतात म्हणून मी गुगलवर सर्च मारतोय, पण ते कारण देऊन त्या एक्सक्यूज खाली काहीतरी वेगळंच त्यांचं चाललेलं असतं. त्यामुळे कॉन्सन्ट्रेशन म्हणा किंवा भविष्यात काहीतरी करायचं आहे करून दाखवायची ती इच्छा म्हणा, ती खूप कमी झाली आणि आभासी जगामध्ये मुलं जगताना दिसतात आता मला. आणि त्यामुळे ना ह्या पिढीमध्ये जो जो फरक दिसतोय की आधीची मुलं जी करिअर ओरिएंटेड होती किंवा काहीतरी भविष्यात करून दाखवायची इच्छा होती, त्यामुळे आणि आताच्या जनरेशनला जर विचारलं काय बनणार तर यूट्यूबर बनणार किंवा काय बनणार तर मी काहीतरी मोबाईलमधला गेमर बनणार, असं काहीतरी वेगळं असतं. आणि त्यांना कुणीतरी सांगितलेलं असतं की मुलांनी ॲक्च्युअली आभासी जगात न जाता रिअल वर्ल्ड जे म्हणतो आपण, वास्तवात जगणं खूप गरजेचं आहे. तर तो जरासा गॅप मला दिसतो आता. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. ॲक्च्युली माझं पण मत आहे, आम्ही पण शिक्षण केलं त्यावेळी क्लासेसची गरज कधीच वाटली नाही आणि तोच मी आज क्लासेसची गरज आहे असं लोकांना म्हणजे व्यवसायासाठी नाही सांगत, पण गरज का आहे? कारण शाळेच्या वेळेनंतर जो घरी पालकांचा वेळ आहे किंवा पालकांचा जो धाक होता किंवा आमच्या वेळी असं होतं की 7 वाजले की 7 नंतर 1 मिनिटसुद्धा इकडे तिकडे चालणार नाही. तुम्ही घरात शुभम करोती म्हणायचं, दिवाबत्ती लावायची आणि अभ्यासाला बसायचं. आता होतंय काय, शाळेतून आली समजा दुपारची शाळा आहे त्यांची, 6 वाजता समजा शाळेतून आलेत, बॅग ठेवतात, जे बाहेर फिरायला जातात ते डायरेक्ट 9 वाजेपर्यंत किंवा 10 वाजेपर्यंत. पालकांना ती ऐकत नाहीत किंवा तो धाक आहे तो मी म्हणेन कमी आहे. किंवा शाळेमध्ये पण त्यांच्या कॉन्सेप्ट किती क्लिअर होतात याच्याबद्दल शंका आहे. मी असं म्हणत नाही की ते चांगलं काम करत नाहीत, पण काही वेळा असं होतं की त्यांचा अभ्यासक्रम पूर्ण होत नाही, त्यांचा अभ्यासक्रम परीक्षा उद्या आहे तर आज त्यांचा अभ्यासक्रम कुठेतरी पूर्ण झाला तर रिव्हिजनला त्यांना वेळ मिळत नाही आणि त्यामुळे काय होतं की मुलांचं थोडंसं दुर्लक्ष होतं. जेवढ्या प्रमाणात त्यांची प्रॅक्टिस एक्झाम घेतली पाहिजे ती प्रॅक्टिस एक्झाम तिथे होत नाही आणि त्यामुळे कुठेतरी असं वाटतं की शाळेला एक समांतर, शाळेला आम्ही कॉम्पिटिटर नाही आहोत, तर आम्ही शाळेला समांतर अशी एक रचना आहे, ज्यामुळे काय होतं की शाळेमधून शाळेच्या कमी वेळामध्ये किंवा जो वेळ अपूर्ण पडतोय त्यांचा अभ्यास पूर्ण करून घेण्यासाठी तो पूर्ण भरून काढण्यासाठी आमचा एक पर्याय आहे, कोचिंग क्लासेसचा एक पर्याय आहे की त्याच्यामध्ये पण पालकांनी ठरवायचं की कोणत्या क्लासला गेल्यामुळे फक्तच कुठेतरी भंपकपणा आहे, कुठेतरी ब्रँडिंग आहे, कुठेतरी फक्त प्रोफेशनलिझम आहे म्हणून माझा मुलगा ब्रँडेड क्लासमध्ये जातो असा विचार न करता ॲक्च्युअलमध्ये तिथले शिक्षक कसे आहेत, ॲक्च्युअलमध्ये तिथे कसं शिकवलं जातं, तिथं शिक्षणाबरोबरच व्हॅल्यूजला किती महत्त्व आहे, मूल्यांना किती महत्त्व दिलं जातं आणि कशा पद्धतीने आमची मुलं घडतात, तिथं शिस्त किती प्रमाणात आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून अशा क्लासेसची निवड केली पाहिजे. मी तर म्हणेन की शाळेला एक पर्याय नाही आहे तर समांतर अशी शिक्षण व्यवस्था आम्ही आहोत आणि त्यामुळे क्लासेस गरजेचे आहेत.
जर स्कूलने चांगल्या प्रकारे guidence केलं की मी माझे एक्झाम्पल सांगतो, मी 100% सगळ्या प्रोफेसर्सना बोलत नाही. मी जेव्हा ग्रॅज्युएशनला होतो तेव्हा 2 प्रोफेसर्स चांगले ज्यांना मी फॉलो करत होतो, पण बाकीचे प्रोफेसर, फॉर एक्झाम्पल मार्केटिंगचा सब्जेक्ट आहे, तर मार्केटिंगचा सब्जेक्ट हा एनर्जेटिक सब्जेक्ट आहे, बरं आहे, तर त्यात प्रोफेसरने येऊन एनर्जेटिकली शिकवलं पाहिजे. पण आपल्याकडे काय होतं, एज्युकेशन सिस्टममुळे काही पडलं नाही, काय त्यांचं त्यांचं काय म्हणतात मूल्यमापन काही होत नाही टीचर्सचं, प्रोफेसरचं जास्त, आणि एक लिमिटेशन असतं त्याच्यामध्ये. तर त्या मॅडम यायच्या, प्रोफेसर्स बसायच्या आणि फक्त वाचून दाखवायच्या आणि मुलं पाठी काय म्हणजे अटेंडन्स तर नसतेच, बरं. तर ह्या सगळ्या गोष्टी व्हायच्या. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट मी school आणि कॉलेजेसवर फोकस करेल की तुम्हाला एवढ्या चांगल्या प्रकारचं जर सपोर्ट गव्हर्नमेंट करत असेल फायनान्शियल गोष्टीचा, जर जॉब सिक्युअर वगैरे आहे, तर मग मुलांवर तुम्ही तशा प्रकारचं फोकस का नाही करत? 11th स्टँडर्डचे फॉर एक्झाम्पल चॅप्टर्स तुम्ही बघितले, हार्डली 10 ते 12 चॅप्टर्स आहेत. वर्षभरामध्ये 10-12 चॅप्टर्स तुमचे कंप्लीट होऊ शकत नाहीत का? क्लासमध्ये 2 तास मुलं आल्यावर आम्ही तो पोर्शन कंप्लीट करून त्यांच्या वीकली टेस्ट घेऊन त्यांचं बाहेर घेऊन ह्या सगळ्या गोष्टी आम्ही 2 तासामध्ये करू शकतो. तर 5 ते 6 तास जर कॉलेजमध्ये किंवा स्कूलमध्ये मुलं असताना तुमचं पोर्शन कंप्लीट का नाही होऊ शकत? तर समजा 10-12 चॅप्टर्स आहेत, 3-4 चॅप्टर शिकून तुम्ही जर त्यांना 12th स्टँडर्डला जर पाठवणार असाल तर त्यातून मुलांची डेव्हलपमेंट होणार नाही आणि पुढे जॉबला गेल्यावर त्यांना तेवढे स्किल्स त्यांच्यामध्ये येणार नाहीत. तर मग ते एक गोष्ट आहे. आणि मुलांना नक्कीच प्रॅक्टिकल गोष्टी आल्या पाहिजेत. आता ग्रॅज्युएशन करत कॉमर्समध्ये ग्रॅज्युएशन झालेल्या मुलांना साधं बँकेमध्ये स्लिप कशी भरायची किंवा चेक कसा भरायचा ह्या गोष्टी माहिती नसतात. मग कॉमर्स करून फायदा काय? मग त्यासाठी अशा प्रॅक्टिकल गोष्टी तुम्हाला एज्युकेशन सिस्टममध्ये आणल्या पाहिजेत की त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मुलांना शिकता येतील.
शिक्षण क्षेत्रामध्ये आता बदल होऊ घातलेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे जी आपली शिक्षण पद्धती आहे, मूल्यमापनाची पद्धत आहे, ती मुख्य बदलण्यात आली पाहिजे. फॉर एक्झाम्पल, समजा आपण म्हणतो ना की एक जेव्हा एक जंगलातल्या प्राण्यांची एक एव्हॅल्युएशन पद्धत असते, तर एक धावण्याची शर्यत असते, त्याच्यामध्ये ससा पहिलाच येणार आहे, त्याच्यामध्ये कासव पहिला नाही येणार. पण कासव कुठल्या तरी क्षेत्रामध्ये असा असणार आहे की जो त्याच्यामध्ये एक्सपर्ट आहे. मग अशा पद्धतीने प्रत्येक विद्यार्थ्याच्या आवडीनिवडी ह्या बाजूला काढल्या पाहिजेत आणि त्या आवडीनिवडीनुसार त्यांचे सब्जेक्ट, त्यांचे विषय असे निवडले पाहिजेत. पण होतं काय, गणितामध्ये मला गणित जमत नाही, तर मग मी कोण आहे? तर गणितातला ढबू आणि वर्गातला ढबू विद्यार्थी मी आहे. पण मला काहीतरी उत्तम बोलता येतं, मला काहीतरी उत्तम प्रोजेक्ट करता येतात किंवा मला काहीतरी उत्तम गाणं गाता येतं, मग त्याचं कुठेतरी इव्हॅल्युएशन शाळांमध्ये होत नाही. मग तो विद्यार्थी ढबू का? गणितात हुशार असणारा विद्यार्थी गाणं चांगलं बोलू नाही शकत किंवा दोन्ही पण त्याला कला येतीलच असं नाही आहे. त्यामुळे कुठेतरी असं वाटतं मूल्यमापनाची पद्धती बदलली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे जे आता शाळांमध्ये लिखाणावर खूप जास्त भर, म्हणजे जी ब्रिटिशांनी आपल्या भारतातल्या लोकांना कारकून बनण्यासाठी जी शिक्षण व्यवस्था निर्माण केली होती, ती शिक्षण व्यवस्था आजपर्यंत लागू आहे आणि इथून पुढे पण मला वाटतं बदल होईल, कारण आता NEP येत आहे, न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे, त्याच्यामध्ये काहीतरी बदल होईल असं वाटतंय. पण अभ्यासक्रम जो आहे तो अजून बेस्ट आहे, तो जुन्या पद्धतीवरच डिपेंड आहे. आता नवीन नवीन आपण इंटरनेटमधली झालेली क्रांती बघतो, AI tool बघतो किंवा आता ChatGPT बघतो, अशा काहीतरी गोष्टी अजून येऊन मुलांना काहीतरी त्याच्याबद्दल पुढे करिअर काय आहेत किंवा काय करता येईल किंवा जे करिअर आता नामशेष होणार आहेत त्या करिअरच्याकडे न जाता नवीन करिअरची संधी काय आहेत, अशा पद्धतीचा अभ्यासक्रम येणं गरजेचं आहे.
म्हणजे पहिल्याच्या काळामध्ये समजा आपण जेव्हा लहान होतो तर आपल्याकडे असे स्क्रीन टच मोबाईल नव्हते, जास्तीत असेल तर बटनवाले मोबाईल. तर मुलं गेमिंग खेळायला लागलेत खूप जास्त. आता तर काही मुलांना मी बघतो की याच 11th 12th स्टँडर्डचे मुलं जे नेटवर्क मार्केटिंगच्या गोष्टी ज्या असतात त्या करायला लागलेत. म्हणजे तुम्हाला करिअर काही पडलंच नाही त्याचं, किंवा तुम्हाला अभ्यास करायचं पडलं नाहीये आणि तुम्ही नेटवर्क मार्केटिंगचं म्हणजे मित्रांना जॉईन करा, मग तुम्हाला अजून पैसे, म्हणजे मी ते त्यात <laughs> सांगत असतो की ह्या सगळ्या गोष्टी नका करू, कारण हे वय जे आहे ना ते परत तुम्हाला मिळणार नाही. हे ज्या एक्झाम्स आहेत त्या तुम्हाला परत मिळणार नाहीत, कारण तुम्ही कितीही प्रयत्न करा ह्या गोष्टी तुम्हाला पुन्हा येणार नाहीत. तुम्हाला योग्य वेळी योग्य गोष्ट केलीच पाहिजे. तर आता तुम्हाला अभ्यास करायचा, आता तुम्हाला करिअर करायचं तर करिअरवर फोकस करा. तुम्ही बाकीची मुलं जसं की social media वर तुम्ही बघता, जसं मागाशी सांगितलं मॅगडीला जायचं आहे, तुमच्याकडे आयफोन आहे, पॅरेंट्सची कंडिशन नाहीये. एक स्टुडंट तर मला parents सांगत होते, एक स्टुडंट बोलतोय की तुमची कंडिशन आहे त्याला मी काय करू, माझा प्रॉब्लेम नाही आहे. बरं, अशा सगळ्या गोष्टी जेव्हा मी ऐकतो तेव्हा आम्हाला शॉक बसतो की आम्ही लहानपणी असताना आमची हिंमतही नव्हती अशी बोलायची, आणि आता मुलांची इथपर्यंत मेंटॅलिटी का गेले, कारण हा सगळा जो बाहेरचा इम्पॅक्ट आहे, जे जे बघतात हे सगळं मुलांवर होतंय. त्यामुळे मुलांना काहीही त्याच्या गोष्टीचं पडलं नाही की आपले आई वडील आपल्यासाठी काय करतात. तर हे मॅक्झिमम सगळेच नाही, खूप सारी मुलं करतायत असं काही नाही, पण जे नाही करत आहेत त्यांच्यासाठी social media पासून लांब राहणं फार महत्त्वाचं आहे आणि याच्यासाठी आम्ही त्यासाठी प्रयत्न करत असतो.
विजन स्टेटमेंटच असं आहे, being the best education and training providing company in Maharashtra. म्हणजे महाराष्ट्रामधली आमची एक अशी बेस्ट, म्हणजे खूप जास्त विस्तारलेली नसेल पण ज्या ज्या आमचे सेंटर्स असतील त्या सेंटरमध्ये सगळ्यात बेस्ट एज्युकेशन आणि ट्रेनिंग प्रोव्हाइड करण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि आम्ही विद्यार्थ्यांनासुद्धा त्यांचं पोटेन्शियल जे आहे ते पूर्ण पोटेन्शियल रिअलाईज करून देण्यासाठी मदत करतोय. सो याच्यासाठी आत्तापर्यंत 10 वर्षामध्ये आम्हाला ते समाधान आहे की आम्ही हे आमचं जे व्हिजन आहे ते आम्ही जगतोय. आतापर्यंत आम्ही 3 ब्रँचेसपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आम्ही एकदम मोठी ग्रोथ करून अशा पद्धतीचं नाही चाललं, तर ज्या ज्या आमच्या ब्रँचेस आहेत त्या ब्रँचवर पहिल्यांदा सिस्टीम आणि सिस्टमबरोबर विद्यार्थी किती सॅटिस्फाईड आहेत, पालक किती सॅटिस्फाईड आहेत याचा विचार करून आम्ही हळूहळू एक एक स्टेप टाकत आहे. तर आमचं एक विजन आहे की महाराष्ट्रभर, किमान महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमची एक शाखा असावी आणि स्पेशली मुंबईमध्ये आम्ही जास्त विस्तार करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो एक आहे की ते विजन आहे की बेस्ट एज्युकेशन आणि ट्रेनिंग प्रोव्हाइडिंग कंपनी बनण्याचं.
पालकांना संदेश असा आहे की मुलांसोबत कम्युनिकेशन केलं पाहिजे. कारण आज मी खूप सारे parents, मी काही गोष्टी सांगतो तुम्हाला. मी क्लासेसमध्ये बघत असताना मी फॉर याच क्लासरूममध्ये एक मुलगी बसली होती, असं बाहेरून चाललो होतो आणि बघितलं तर ती मुलगी रडते. आता मी विचारलं खूप सारं, पण त्यांनी काही मला शेअर केलं नाही. दुसऱ्या दिवशी त्यांचा स्वभाव पूर्ण बदलला आहे, म्हणजे काही गोष्टी चेहऱ्यावर दिसतात, एक्सप्रेशन्समध्ये दिसतात, कधी स्वभाव हसरा आहे, कधी सॅड आहे, कधी रडतात, असं अचानक का होतंय? मग त्यासाठी त्यांच्या लेवलला जाऊन डिस्कशन करतो, तेव्हा कळालं मला की दोन्ही parents तर जॉब करतात आणि घरी लक्ष म्हणजे घरी तेवढं लक्ष देता येत नाही मुलांकडे. आणि आजकालचं कल्चर असं मुलांचं झालं ना की मुलांना त्या लेवलला, फॉर एक्झाम्पल social media असेल तर social media वर मुलं शो ऑफ करत असतात आणि मग एखादी मुलगी किंवा मुलगा असं बोलतो की आपल्या ग्रुपमध्ये आपण कुठेतरी कमी पडतोय का, या सगळ्या गोष्टी आपल्याला करायला मिळत नाहीत. आपण KFCला जाऊ शकत नाही, आपण मॅगडीला जाऊ शकत नाही, किंवा यांच्या सगळ्यांचं रिलेशनशिप आहे, माझं काही नाही आहे, माझं क्रश आहे, या सगळ्या गोष्टी होत असतात. बरं आहे, आणि हे नॉर्मल आहे. पण त्यांना जर चांगलं guidence मिळालं, कसं आहे या दोन्ही गोष्टींसाठी, फॉर एक्झाम्पल रिलेशनशिप करायचं आहे किंवा करिअर करायचं आहे, या दोन्ही गोष्टींसाठी 100% देणं गरजेचं आहे. बरं आहे, पण आपण दोन्ही गोष्टी एकदम मॅनेज करू शकत नाही. बरं आहे, म्हणजे करिअर करायचं असेल तर तिकडे 100% द्या. म्हणजे आपल्याकडे काही स्टुडंट्स आहेत, एक पायल मोरे म्हणून एक्झाम्पल देता येईल, ग्रॅज्युएशन नंतर त्यांनी इंस्टाग्रामचं एक अकाउंट ओपन केलं. असे खूप सारे स्टुडंट्स आहेत. पण आजकाल काही मुलांच्या 7 आणि 8 स्टँडर्डपासून इंस्टाग्रामचे अकाउंट्स असतात. बरं आहे, आता मग parents या सगळ्या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे. आता स्ट्रिक्ट राहून पण चालणार नाही, कारण मुलांची मेंटॅलिटी वेगळी झाली, त्यांच्यासोबत कम्युनिकेशन करणं गरजेचं आहे. पण खूप सारे parents कम्युनिकेशन करत नाही आणि त्यासाठीच आम्ही हे 11 हॅबिटचं शीट बनवलं आहे parents साठी स्पेशली. आणि मुलांना स्पेशली सांगायचं झालं तर तुम्ही संगत खूप म्हणजे एकदम काळजीपूर्वक निवडा. कसं एक सेंटेन्स होता की if you want to fly with eagles so don't waste your time with ducks. म्हणजे तुम्हाला जर आकाशामध्ये विहार करायचा असेल, उडायचं असेल, खूप लांबपर्यंत जायचं असेल तर डक्ससोबत तुमचा वेळ वाया घालून चालणार नाही. आणि हे फार महत्त्वाचं आहे. मित्र फार इम्पॅक्ट करतात तुमच्या करिअरसाठी. ओके, तर हे संदेश मी त्यांना देईल.